छोट्या चिमुकल्यांना वाहत्या पाण्यातून मार्ग काढत जावं लागतं शाळेत. विकासाच्या नावाखाली थातुरमातुर झाले पुलाचं काम. सहा ते सात गावाच्या वाहतुकींच्या मार्गावर अडथळा. जिल्हा तालुका प्रशासनाचं दुर्लक्ष. विकास फक्त कागदावरच, प्रत्यक्षात मात्र हलाखीचं जीवन. भारज बुद्रुक येथील पुलाचं अपूर्ण काम आणि निकृष्ट बायपासमुळे सहाशे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे. भारज बुद्रुक जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक येथे सुरू असलेल्या पुलाच्या अपूर्ण कामामुळे नागरिकांसह सहाशे विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. भारज परिसरातील पासोडी, आढा, गोपी, खापरखेडा, सिंधी, अंधारी, रास्तळ, वानखेडा, भारज खुर्द, सवासनी आदी गावासाठी मुख्य दळणवळण केंद्र आहे. येथे रोज सहाशे विद्यार्थी शिक्षणासाठी ये जा करतात. विद्यार्थी खोल नाल्यातून पाण्याचा अंदाज न घेता जातात, त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन पर्यायी चांगला रस्ता उपलब्ध करून द्यावा आणि पुलाचं काम तातडीनं पूर्ण करावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय तेलंगरे यांनी केली आहे. पण सध्या सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झालाय. ठेकेदाराने तयार केलेला बायपास रस्ता केवळ नावालाच असून त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. परिणामी अपघात होत आहेत. याकडे प्रशासनानं लक्ष देऊन विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांकडून होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.